नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यातील गणेश मंडळांसाठी एक महत्वाची सूचना, सूचना नाही तर चेतावणी म्हणावी लागेल. होय, पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गणेश मंडळांसाठी काही नियम काढलेले आहेत. यामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये जर एखाद्या मंडळाने आपल्या विसर्जन मिरवणुकीमध्ये dj वरती जर लेझर लाइट्स लावले तर त्या dj वरती आणि संबंधित गणेश मंडळावरती फौजदारी कायदे कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले जाणार आहेत. त्याचं कारण असं की आपण पाहतोय मागच्या काही काळामध्ये लेझर लाईट्समुळे अनेक नागरिकांना व डोळ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलंय आणि त्यामुळेच आता pune प्रशासन असेल किंवा पोलीस असेल, या पोलिसांनी या सर्व गोष्टींची धास्ती घेऊन आता पुण्यामध्ये लेझर लाईट्स वरती बंदी आणावी यासाठी एक नियम काढलेला आहे की ज्या मंडळांवरती ज्या जे मंडळ dj वरती लेझर लाईट्स लावतील त्या मंडळांवरती कठोर अशी कारवाई केली जाणार आहे व यासोबतच गणेश मंडळाचे कार्यकर्त्यांवरती गुन्हा देखील दाखल होणार आहेत व तसेच dj आणि लेझर लाईट्स या जप्त देखील केल्या जाणार आहेत. त्यामुळे आता गणेश मंडळांनी या नियमांचं जर पालन केलं नाही, या नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना आता कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.